हाय, तर तुम्ही थंबनेलवरून बघितलंच असेल का आज मी ढोकळा बनवलेला आहे. आणि ढोकळा बनवण्याची रेसिपी मी तुम्हाला आधीच पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवायला पाहिजे होती, कसा बनवते कसा नाही तो. पण मी पहिल्यांदाच ढोकळा केला आहे, पहिल्यांदाच. मग त्याच्यामुळे मला वाटलं कसा होईल आणि कसा नाही, मग त्याच्यामुळे मी तो ब्लॉग तयार नाही केला ढोकळ्याचा. पण आता जेव्हा झाल्याच्या नंतर जेव्हा दिसलं का हां बाबा खरंच परफेक्ट झाला आहे असा, आणि मस्त असं हे झालं आहे बघा, दाखवते मी, मस्त असं स्पंजी झालं आहे, स्पंजी झालं आहे मस्त असं आहे बघा. मग त्याच्यामुळे मला असं वाटलं का खरंच चांगला झाला आहे डोसा, ढोकळा बोल, डोसा बोलते ढोकळा. <laughs> तर तुम्हाला पण करायचे असेल तर मग मी आता तुम्हाला रेसिपी सांगते. छान झाला आहे ढोकळा. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं आधी, त्याच्यामध्ये बेसन पीठ घेतलं. बेसन पिठामध्ये साखर, मीठ, हळद आणि थोडंसं तेल घेतलं आणि मग ते आधी सगळं फिरवून घेतलं मिक्सरच्या भांड्यात. आणि फिरवल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम असं त्याचं बॅटर तयार करून घेतलं. आणि मग ते बॅटर मी एका टोपात काढलं, बरोबर. आणि मग नंतर मी माझ्याकडे मी कशात करू आणि कशात नाही, माझ्याकडे असं ह्याचं भांडं नव्हतं ना, त्याच्यामुळे मी साधं स्टीलच्या भांड्यामध्ये ढोकळा केला. त्याला मी आधी साईडून तेल लावून घेतलं सगळं. आधी मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. हे बघा हे भांडं, ह्याच्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आणि मग त्याच्यामध्ये मी हे असं उलटं केलं, एक भांडं, हे असं एक भांडं उलटं केलं आणि त्याच्यावर मी टोप ठेवला होता, तो स्टीलचा. आणि मग त्याला तेल लावून घेतलेलं आतमधून आणि ते टोप बॅटर आहे ना सगळं ते मी ते आणि त्या बॅटरमध्ये मी आधी इनो टाकलं होता. ते इनो टाकून मस्त ते हलवून घेतलं होतं आणि मग ते तेल लावलेल्या डब्यात मी ते बॅटर टाकून दिलं. आणि मग ते बॅटर मी ते इडलीच्या भांड्यात तशा पद्धतीने ठेवलं. पाणी मी आधीच भांड्यात गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्याच्या नंतर मी ते भांडं ठेवलं आणि मग ते इडलीचं वरचं झाकण ते मी त्याच्यावर झाकून ठेवलं. आणि मग 15 मिनटं लागले, जेमतेम 15 ते 20च मिनटं लागली मला वाटतं. 15च मिनटात झाला होता ढोकळा. पण मी काडी घालून बघितलं तर झाला होता, पण नंतर उगाच म्हटलं की आतमधून कच्चा राहिला असेल, काय राहिला असेल, म्हणून मी तो अजून 5 मिनटं असं मीडियम गॅसवरच ठेवला. फास्ट गॅस ठेवू नका बरं का, मीडियम गॅस ठेवा. खूप छान झाला ढोकळा. आणि मग ते तिकडे होऊस तर मी एका वाटीत पाणी घेतलं आणि साखर घेतली. पाणी आणि साखर चांगलं ते हे झालं, साखर त्या पाण्यात विरघळली. आणि मग नंतर जेव्हा मी ते झालं ना, ते असं एका ताटात उपडी घातलं आणि उपडी घातल्याच्या नंतर त्याचे मी कापा गेल्या आणि मग त्याच्यावरती मग मी ते साखरेचं पाणी टाकलं. एका वाटीत साखर आणि नुसतं पाणीच होतं हा का. ते साखर विरघळल्याच्या नंतर ते जे पाणी होतं ना ते मी टाकून दिलं त्याच्यावरती. आणि मग त्याला फोडणी कशी दिली तर वेगळ्या टोपामध्ये मी तेल घेतलं. त्या तेलामध्ये मी नुसती मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली. त्याच्यानंतर मी 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या, मिरच्यांना मधून तडा दिल्या.
थोड्याशा मधून मधून कापल्या मिरच्या आणि मग फक्त मोहरी आणि मिरच्या त्याचा तडका मी आहे ना असं ढोकळ्यावरती टाकून दिला. बघा, दुसरं काहीच नाही आहे, नुसतं मोहरी आणि हे मिरच्या आहेत. हे बघा, मोहरी आणि मिरची आणि वरून थोडीशी बारीक चिरून मी कोथिंबीर टाकली माझ्या अंदाजाने. छान झाला ढोकळा बरं का आजचा, तुम्ही करून बघा. मला मी सुरुवातीपासून जर रेसिपी दाखवली असती मग उगाच वाईट खराब झाला असतं तर मग उगाच तुम्ही बोलले असतील काय केलं आणि काय असं, मग काही ना मग म्हटले असते. म्हणून मी म्हटलं जेव्हा परफेक्ट डोसा होईल ना तेव्हा मी तोंडानेच रेसिपी सांगेल म्हटलं. आणि झाला, पहिल्यांदाच केला आणि खूप छान झाला ढोकळा. माझ्या नवऱ्याला नाही आवडला, ते बोलतात जास्त गोड झाला, पण मी साखर थोडीच टाकली होती, त्यांना आवडत नाही म्हणून ते बोलतात गोड झाला म्हणून. <laughs> छान झाला ढोकळा, मला तर आवडला. आणि मी चटणी करणार होती, आता करते मी. पुदिना नाही आहे घरी, त्यांना पुदिना आणायला होते आणि मग पुदिन्याची चटणी करते मस्तपैकी आणि मग ढोकळ्यासोबत खाते. चला मग बाय बाय. करा तुम्ही पण ढोकळा आणि मला प्लीज कमेंट पाठवा का ढोकळा कसा होतो आहे. खूप इझी रेसिपी आहे, जास्त कठीण नाही आहे. नुसतं मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी बेसन पीठ, साखर, मीठ, हळद आणि तेल आधी फिरवून घेतलं आणि मग नंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकून ते परत फिरवलं. म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम बेटर असं, मीडियम असं त्याचं बेटर केलं का, जरा घट्ट म्हणजे असं हे दिसलं पाहिजे, मीडियम घट्ट असं. आणि मग ते बॅटर झालं ते मी एका टोपात टाकलं आणि त्या टोपामध्ये ते बॅटर टाकल्याच्यानंतर मी इनो टाकला, हिरव्या कलरचं इनोचं पॅकेट घेतलं ते टाकलं. आणि मग इनो टाकल्याच्यानंतर चांगलं फिरवलं फिरवलं आणि मग एका स्टीलच्या टोपाला मी तेल लावून घेतलं होतं आतमध्ये स्टीलच्या डब्यात. चांगलं झालं बरं का स्टीलच्या ह्याच्यात पण, असं नाही का ते आपल्याला वेगळंच भांडं घ्यावं लागतं, ते कसलं ते ते वापरतात जे जास्त जणं ते, पण स्टीलच्या भांड्यात पण मस्त झाला, सुटसुटीत झाला. आणि मग ते मी खूप इडलीच्या, माझ्याकडे दुसरं काही नाही आहे, मग काहीच जणं कुकरमध्ये करतात, काहीच कढईत, मग मी आपलं इडलीच्या भांड्यात केलं. इडलीचे सगळे थर काढले आणि मग ते आतमधला एक थर होता तो असा उलटा टाकून ठेवला, तो तुम्हाला मी दाखवलाच कसा टाकला तो. आणि त्याच्यावरती मी तो डब्बा ठेवला आणि मग त्याच्यावरती इडलीचं वरचं हे झाकलं झाकण. खरंच 15-20 मिनटात झाला. करून बघा एकदा, कसं वाटतं मला कमेंट सांगा, मला बरं वाटेल प्लीज. चला बाय बाय.